मित्रांनो, आज मी आलो आहे ॲक्च्युली मंडणगडमध्ये आलो आहे. एक प्रोजेक्टचं आपल्या शूट होतं. बघ, हा मेन हायवे आपला, म्हणजे इथून आपण मंडणगडपासून साधारणतः एक अकरा किलोमीटर अंतरावरती आंबवडे गावामध्ये त्या रोडवरती इतका सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलो आहे ना. बघ, हा आपला आहे प्रोजेक्ट. या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? म्हणजे कोकणात तुम्हाला एखादं फार्म हाऊस, वाडी घ्यायची आहे ना, ते स्वप्न असतं ना प्रत्येकाचं, ते इथे प्रत्यक्षात उतरणार आहे किंवा तुम्ही इथे घेऊ शकता. कारण बघा, हा जो आपला प्रोजेक्ट आहे ना, तर इथे आपण ॲग्रिकल्चर प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अकरा गुंठ्याची. आणि किंमत माहिती आहे का? फक्त नऊ लाख एक्कावन्न हजारामध्ये आपण हे प्लॉट तुमच्यासाठी आणलेले आहेत, ते देखील या हायवेला लागून. आणि मला हा प्रोजेक्ट का आवडला सांगतो. मेन म्हणजे आजूबाजूला परिसर इतका सुंदर आहे, मार्केट वगैरे जवळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आंबवडे म्हणजे जन्मस्थळ दोन किलोमीटरवरती. समोर दिसतोय का तुम्हाला? समोरच्या बाजूला आहे मंडणगड किल्ला. आणि तुम्ही आता सरळ जर का असं बघितलं ना, माया ते पर्वतरांगा तुम्हाला दिसतील बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे सहा डोंगराचे लहर इथून दिसतात. आता हे सांगायचं कारण म्हणजे आज मी ज्या ठिकाणी आलोय ना, मंडणगड हा समोरचा किल्ला आणि मेन मंडणगडपासून आपला हा प्रोजेक्ट आहे. ॲक्च्युअली टोटल प्रोजेक्ट आपला आहे साठ एकरचा. पण त्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं सांगतो, म्हणजे आपलं आकर्षण. तर हा जो प्रोजेक्ट आहे, इथे सर्वसामान्यांचं स्वप्न असतं की एक कोकणात आपली छान वाडी असावी. शक्यतो आता मुंबई पुण्यामध्ये इतकं पोल्युशन, गोंगाट प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जणाला वाटतं बा चला एखादा महिन्यातनं एखादा विकेंड साजरा करावा, कुठेतरी छान कोकणात जावं. पण तसं आपल्याला जवळ पडतं ना मुंबईतून किंवा पुण्यात, तर तुम्ही हा मंडणगड परिसर हार्डली अडीच तीन तासामध्ये पोचता. रस्त्याची कनेक्टिव्हिटी सध्या चांगली झालेली आहे. तर ह्या परिसरामध्ये हा इतका सुंदर परिसर आणि इथे आपण अकरा गुंठ्याचे प्लॉट तुम्हाला देतोय फक्त साडेनऊ लाखामध्ये, प्लस एक हजार रुपये, म्हणजे नऊ लाख एक्कावन्न हजारामध्ये ही वाडी देतोय आपण करून तुम्हाला. आता ही वाडी कशी असेल, तर हा आपला आहे सॅम्पल प्लॉट. हा बघा, पूर्ण प्लॉटला केलेलं आहे, कंपाऊंड केलेलं आहे. त्यानंतर हे सर्व प्लांटेशन आपण तुम्हाला लावून देणार आहोत. याच्यामध्ये आहे आंबा आहे, जांभूळ आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, फणस आहे. बरं, तुम्हाला थोडी मोठी झाडं जर का लावून हवी असतील, ती देखील आपण लावून देणार आहेत. समोर पाण्याची टाकी दिसते, म्हणजे पाण्याला तुम तुम्हाला पाण्याचं कनेक्शन देखील देणार आहे आणि लाईटचं कनेक्शन देणार आहे. कनेक्टिव्हिटी म्हणजे मेन आपला जो हायवे आहे मंडणगड आंबवडे गाव, तर त्या हायवेला लागून असलेला हा प्रोजेक्ट. आणि तुम्ही इथे प्लॉट घेतल्यानंतर हे बघा ना, प्रत्येक प्लॉटमधून हा समोरचा दिसणारा व्ह्यू.
सुंदर आहे ना? बरं, ही वाडी आपण देतोय किती? फक्त नऊ लाख एक्कावन्न हजारामध्ये. टोटल प्रोजेक्ट किती आपला? साठ एकर. त्याच्यामधला आपण दहा एकर आत्ता आपली फर्स्ट फेज आहे आणि इतकी छान डेव्हलप केलेली आहे ना, चारी बाजूने प्रसन्न वातावरण, अगदी ओरिजिनल ऑक्सिजन वगैरे घ्यायचा असेल ना, महिन्यातनं एकदा इकडे या आणि हे नजारा. आता ह्या इथे प्लॉट घेण्यामागची अजून बरीच कारणं आहेत ती तुम्हाला मी सांगणारच आहे. एकदा प्रोजेक्ट तुम्हाला फिरून दाखवतो. हे बघा, हा असा सुंदर आपण हा प्रोजेक्ट डेव्हलप केलेला आहे. प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आंब्याची वगैरे बरीचशी लागवड आहेच आहे. आणि इथे तुम्हाला जर काही बंगला बांधून हवा असेल त्याचे देखील मी तुम्हाला ऑप्शन दाखवणार आहे. वन बेडरूमचा बंगला हवा असेल किंवा टू बेडरूमचा बंगला हवा असेल त्याचा एक सॅम्पल पण तुम्हाला दाखवतोय. बघा, इकडे मागे तुम्हाला बंगला दिसतोय का? हा असा हा सॅम्पल देखील आहे. म्हणजे वन बेडरूमचा बंगला तुमच्या अकरा गुंठ्यामध्ये कसा असणार आहे ते देखील आपण इथून म्हणजे सॅम्पल एक तयार करून ठेवलेलं आहे. सॅम्पल प्लॉट आहे. पन्नास टक्के प्रोजेक्ट पूर्ण आपला सोल्ड आउट झालेला आहे. आता ह्याच्यात सर्वात जमेच्या बाजू म्हणजे कुठल्यात माहिती आहे का? इथून आपलं मंडणगड आहे फक्त अकरा किलोमीटर. सर्वात आकर्षण म्हणजे हरिहरेश्वर, वेळास बीच, बाणकोटची खाडी, केळशी या सर्व गोष्टी आहे ना अगदी पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्हाला जर का इथून हरिहरेश्वरला जायचं आहे, इथून एक दहा बारा किलोमीटरवरती बाणकोट आहे. तिथून तुम्हाला जेट्टीत गाडी घातली तुम्ही की डायरेक्ट जाता कुठे? हरिहरेश्वरला. तिथून तुम्हाला श्रीवर्धन आहे, पुढे गेला की अगदी दिघी आहे. दिघीत जर काही जेट्टीत गाडी घातली की तुम्ही डायरेक्ट जाता मुरुड जंजिरा, नागाव, अलिबाग. आणि अलिबागपासून परत गाडी तिथनं घातली की डायरेक्ट कुठं जाता? मुंबईला. म्हणजे इतकी सुंदर कनेक्टिव्हिटी आहे मुंबईपासून अगदी आपल्या प्रोजेक्टपर्यंत. आणि प्लॉट आपण कितीला देतोय? ही वाडी म्हणू शकता याला, अशी सर्व झाडं लावून साडे नऊ लाखामध्ये फक्त. बरं, हे आपलं असणार आहे प्लॉटचं एंट्रन्सचं गेट. आणि प्लॉटसोबत प्रत्येक प्लॉटसोबत हे मिळणार आहे. इथे असणार आहे आपलं पाण्याचं कनेक्शन. आजा थोडा आगे. हे बघा, आणि नॅचरल झऱ्याचं पाणी आहे बरं काय. हे बघा, ॲक्च्युली आपल्याला प्रोजेक्टमध्ये काय आहे, इकडे वरच्या बाजूला आहे ना जिवंत झरा लागलेला आहे आणि त्या जिवंत झऱ्याचं पाणी आपण खाली आणलेलं आहे आणि बाराही महिने पाणी आहे बरं का. इतकं सुंदर पाणी आहे. मी आता टेस्ट करून बघितलं. असं पाण्याचं कनेक्शन तुम्हाला इथं मिळणार आहे. लाईटचं कनेक्शन तर ऑलरेडी आहे. आणि हे सगळे इंटरनल रस्ते आपले प्रोजेक्टमधले असणार आहे. हे बघा, समोरच्या बाजूला दिसत आहेत ना इकडे.
हे आपले अकरा अकरा गुंठ्याचे प्लॉटच आहेत आणि समोरच्या बाजूला आपलं प्रवेशद्वार आहे, म्हणजे मेन हायवेला लागून असलेलं आपलं समोरचं हे प्रवेशद्वार आहे. तिथून आपला हा प्रोजेक्ट सुरू होतो. बऱ्यापैकी तसे प्लॉट सोल्ड आउट झाले आहेत, पण ह्याचं एक आकर्षण म्हणजे म्हणजे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कसं, तुम्ही कुठलाही प्लॉट जरी इथे घेतला ना, प्रत्येक प्लॉटवरनं सुंदर व्ह्यू आहे. आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही जर का इथे आला, डोंगराच्या पलीकडे बरोबर सूर्यास्त होतो. मग सूर्यास्त आपल्या इथे ॲक्च्युली लवकर होतो, कारण इथूनच सूर्य खाली जातो, त्यामुळे पाच साडेपाच किंवा सहा नंतरच अंधार होतो. तर असा हा प्रोजेक्ट आहे रिझनेबल किमतीमध्ये. माझा नंबर मी खाली देणार आहे. आता साडेनऊ लाख असतील ना, तर साडेनऊ लाखामध्ये असा प्लॉट घेऊन ठेवा. जसे पैसे येतील तसे इथे छान घर बांधा. पण खरंच आहे, म्हणजे सुख कोकणामध्ये येऊन राहायचं सुख आहे ना, इथं तुम्ही प्रॉपर्टी घेतल्यानंतर अनुभवू शकता. चान्स मिस नका करू. मी तर माझी प्रॉपर्टी घेतलेली आहे, तुम्ही विचार करा. चला, टाटा.